आईला जबरदस्त, तीन पीस
तीन आहे हे बघ, कसले आहेत बघ पीस तीन पण
अडकलंय मी कडक. अरे मस्त आहे रे, तीनवले मोठे गावलेत, क्या बात आहे.
मोठे आहेत ना.
नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज हुनारे आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवर. मित्रांनो, आज माझ्या आवाजामध्ये तुम्हाला एक वेगळं एक्साइटमेंट दिसत असणार आहे, कारण बऱ्याच महिन्यांपासून मला एक व्हिडिओ बनवायचा होता आणि शेवटी आज तो दिवस आलेला आहे की आपण एक इनोव्हेटिव्ह ॲडव्हेंचरस व्हिडिओ बनवणार आहोत. खरं सांगू तर व्हिडिओ बनवण्यासाठी मला एवढी एक्साइटमेंट नाही आहे, पण तो जो ॲडव्हेंचर आज आपण करणार आहोत ना, ते मला पर्सनली खूप जास्त मजा येणार आहे आणि बऱ्याच वर्षापासून मला हे करायचं होतं आणि आज तो योग आलेला आहे. तर तुम्ही जर आपल्या कंटेंट क्रिएटर्सच्या गणपतीला आपण जी भेट दिली होती दर्शनासाठी, तो जर व्हिडिओ बघितला असेल, जर नाही बघितला आहे तर मी लिंक देतो, नक्की बघा. त्यामध्ये आपण सचिन साळकर या दादांना भेटलो होतो, ज्यांचा कुर्ल्यांचा व्यवसाय आहे आणि कुर्ले पकडायचे पिंजरे जे आहेत ना, तेही ते स्वतः बनवतात आणि तेही ते विकतात. सचिन दादाचाही यूट्यूब चॅनल आहे सृष्टी व्लॉग्स करून, तुम्हाला डिस्प्लेवर नाव येत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण तो त्याच्या घरच्यांसोबत सुंदर सुंदर मासेमारीचे मस्त असे व्हिडिओज त्याच्या चॅनलवर टाकत असतो. नक्कीच सबस्क्राईब करा. तर त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला देईनच. तर त्यांचा मला फोन आला होता, मी होतो कुडाळात, त्यांचा फोन आला होता की क्षितिज आज माझ्याकडे थोडा वेळ आहे, तर आपण कुर्ले पकडायला जाऊया का, तर छानसा एक व्हिडिओ होणार. तर मी होतो कुडाळात, मी त्याला बोललो मला तासभर लागेल परत यायला, पण नक्कीच आपण जाऊया. तर सचिन दादांनी खास आपल्यासाठी वेळ काढला. तर सगळ्यात अगोदर सचिन दादासाठी एक खूप मोठा थम्सअप. तर चला, तो तिथे थांबलाय माझ्यासाठी, तो बोला लवकरात लवकर ये, कारण जर भरती सुरू झाली तर जरा चान्सेस कमी आहेत. तर पटकन आता कुडाळातनं आले, पटकन जेवूया आणि निघूया आणि जाऊया सचिन दादाकडे. येस, तर आपण आता नदीकडे आलेलो आहोत आणि सचिन दादा आता तिकडे आपल्याला दिसतोय. खया आपली टायटॅनिक खया ती बघ, ती आता ती आपली टायटॅनिक आहे, आपली टायटॅनिक आणि टायटॅनिक चालक, पण ही चांगलीवाली टायटॅनिक हा, एका काय होणार ना, एकदम दणकट टायटॅनिक हा. येस, तर आता सचिन दादा आपल्याला भेटलेला आहे. ही सचिन दादाची टायटॅनिक आणि ही सगळी आता आपण सामग्री घेतलेली आहे, पगोले आहेत, याच्याबद्दलची माहिती आता आपण सचिन दादांकडनं थोड्या वेळात घेऊया.
पगोले आहेत. हो नक्कीच नक्कीच. आपण आता मी पगोले आज लवकर बांधून घेतले, कारण आपल्याला जायला आता त्या जागेवर पोहोचायला उशीर होईल. त्यामुळे हे बघ, मोरीचं मांस असं पगोलीला आतमध्ये बांधून घेतलं, दिसलं ना,
बांधलेला आहे. ओके, येस, हे बघा, या ह्याच्यामध्ये ना मोरीचा मांस बांधलेला आहे.
मांस बांधून घेतलंय. आणि ते पण ताजं ताजं आहे, आज सकाळीच आणलंय, कारण ते ताज्या ताज्याला जरा चान्सेस जास्त असतात, म्हणून ते ताजं ताजं आणलं.
वा, जास्त जास्त असतात.
तर आपण ते बांधून घेतले. आता आपले साधारण तीस पस्तीस पगोले आहेत, ते आपण जाऊया आता, जाऊया डायरेक्ट ज्या जागेवर जाणार ना तिथे टाकूनच आणि नंतर उचलून दाखवूया.
ओके, वा,
ओके,
डन. आता आपण या मॅनग्रोव्समध्ये किंवा कांदळवनात किती आत आलेलो आहोत ना, हे याचा अंदाज आता लावू शकत नाही, कारण मेन रोड जो आहे ना तो खूप मागे राहिला आहे, खूप मागे राहिला.
मेन रोड भरपूर लांब.
जिथनं जिथे आपण सचिन दादाच्या घरी बाईक लावून आलो ना, खूप मागे राहिला.
तर सचिन दादा, मगाशी आपण म्हणत होतो कुर्ले हे आपल्याकडे जवळपास बारा महिनेही गावतात.
हो, इथे बारा महिने गावतात,
अच्छा, आणि मग त्याची साईज वगैरे काय फरक असता की बाबा उन्हाळ्यात मोठी मिळता किंवा पावसाळ्यात मोठी मिळता, असं काय नाही?
असं काय नाही.
लकवारा.
त्यांच्या लकवर आणि ते त्यांच्या ह्याच्या विषयाने हे होत जातं त्यांची साईज
बरोबर. एक सुंदर माहिती आता सचिन दादाने दिली. त्याला मी विचारलं की कुर्ले जे असतात ते म्हणजे पाण्याच्या खाली खोल असतात की चिखलामध्ये असतात, काय असतात? तर तो म्हणतो आता आपण जे आलो आहे ना की जसं जसं संध्याकाळ होत जाते तसं तसं भरतीचं पाणी येतं, म्हणजे पाणीचा लेवल जो आहे ना ते वर होत जातं. तर तो म्हणतो की एक लेवल असते पाण्याची, कडणीचं पाणी म्हणतात, म्हणजे एक लेवल तयार झालेली असते जिकडे चिखल आणि पाणी नाही ऑलमोस्ट एका लेवलला असतं, पण होडी जाऊ शकते तितकं पाणी. तेवढं जेव्हा पाणी असतं ना तेव्हा कुर्ले, हां बरोबर
तेव्हा. आणि जेव्हा भरती येते ना, स्टार्ट होते, चलते, तेव्हा खूप चान्सेस असतात.
बरोबर.
तर आपण आता सुरुवात करूया. इथून पहिली पगोली टाकू, श्री गणेशा करूया.
बघा ते गणपती बाप्पा मोरया.
इथून
आता सचिन दादांनी पहिली पगोली टाकलेली आहे आणि त्याच्यावर ना असा थर्मोकॉल लावलेला आहे ज्याच्याने तो दिसणार की आपली, हां तर पगोलीक वजन असताना खाली जाऊन राहतं आता.
फ्लोट आहे तो आपल्याला दिसणार आपली किती टाकलेली आहे तेव्हा एकदम तळाक जातं तिथे
बरोबर. तर बघा जो पगोला आहे ना त्या पगोलाच्या मध्ये मोरीचा मांस बांधलेला आहे, होय बेबी शार्कचा मांस बांधलेला आहे.
मांस बनवलं म्हणजे बेबी शार्क.
तर ते काय होतं जेव्हा खाली गेलं ना पगोला की मग ते कुर्ले ते खायला येतात आणि मग त्यामध्ये ट्रॅपमध्ये अडकतात.
ही पगोली मी स्वतः डिझाईन केली आहे स्वतः. कारण काय, आता ही होडीतून टाकायची पगोली अशी बनवतो आपण, आणि मी जी आता विक्रीसाठी बनवली आहे ती थोडीशी खोल आहे, कारण प्रत्येकजण होडीने टाकत नाही, आलं लक्षात ना.
क्या बात आहे. अच्छा, हां ओके, हां काय काय जण कडेवरनं टाकतात, बरोबर.
काही जण वरून कडीवरून टाकतात, मग जेव्हा ते ओढतात तेव्हा ती कुर्ली पळाली नाही पाहिजे, असं एवढंच.
ते हडी गावचो, हां
आणि जी मी बनवली आहे ना विकायसाठी ती जरा खोल येणार अशी.
वा. येस, तर आता आपण पगोले टाकत टाकत आलो आहे.
तर आपले
येस सचिन दादा बोल.
आपले दोन तीनच शिल्लक आहेत आता, शेवट होतील. आपण साधारण एक तीस पस्तीस पगोले टाकले आहेत, ते आपलं शेवट होईल पुढे.
ओके ओके ओके,
आणि नंतर इथे पंधरा मिनटं बसायचं आणि नंतर उचलायचं. किती खेकडे भेटतात आपल्या बघूया.
ओ वा.
ओके, खाली खाली
होय. येस, तर मित्रांनो साधारण आता आपण सगळे पगोले टाकून एक अर्धा तास तरी झाला आहे. मी आणि सचिन दादा अर्धा तास एका ठिकाणी थांबलेलो.
पहिली उचलूया.
तर आता आपण पहिलो पगोलो जो आहे ना तो उचलूया.
असं ही बघ कसली, हा बघ साईज खतरनाक.
वाह, जबरदस्त कुर्ली साईज बघा, या जबरदस्त
हा अरे लिंक तर चांगली झाली, माका वाटलं गेली आता.
मस्त.
ह्या आता परत उचलतं किंवा उद्या की रात्री की थोड्या वेळाने ताबडतोब.
नाही ताबडतोब आता ठेवून नाही जायचं, घेऊन जायचे.
ओके, हां जबरदस्त,
पहिली सुरुवात तर चांगली झाली ना, कडक एकदम साईज भेटली
सुरुवातच मस्त झाली. कसली साईज आहे. चला हे बघा, हे मग मगाशी आपण जे पकोडे टाकत टाकत आलो आहे ना, इकडे एक आहे, पुढे एक आहे. साधारण वीस मिनटं अर्धा तास झाला आहे आणि ह्याच्यामध्येच आपल्याला मस्त असे कुर्ले सापडत आहेत. नेक्स्ट,
आहे.
ओय एक गेलो आणि एक रवलो. वा साईज मस्तच गावता रे.
गेली एक गेली,
एक गेली, एक गेली, एक पडली, एक गेली.
घेतली ती
येतली ती परत टाकलं आपण आत ट्रॅप, परत असा आत.
आहे.
क्या बात आहे. अजूनपर्यंत सगळे आपल्याला निशाणे लागलेले आहेत. मजा येते की नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा. एक और ट्रॅप आ गया है.
उलटा नको हा गावडी
नाही नाही होय, वाह जबरदस्त.
तर खाली बघ, खाली
होय होय, लक्षात. हे असं ब्रिजचा व्हिडिओ तुम्ही इटली बिटलीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार ना, की कसं मस्त वरून <laughs> जात होता.
हा वरून आहे मोठी साईज साईज
क्या बात आहे. साईज बघा, ही पण जबरदस्त मोठी साईज, कडक. होय क्या बात आहे.
सापटणार
दिसली नाही नाही बघले मी बाय.
कडक साईज एकदम हा,
क्या बात आहे.
कडक साईज एकदम.
तुमका किती मजा येतात ते माका माहित नाही या, पण माका जाम मजा येता. कडक मस्त,
अरे हा तो तिने पण चांगले गावले
हय मस्तच गावले तिने. परत एकदा सच का सामना, सच्चा का सामना, सच का सामना नाही, सच्चा का सामना.
आहे. बघ
क्या बात आहे.
एवढी बघ
बघ आणखीन एक. अजूनपर्यंत साईज जबरदस्त, अजूनपर्यंत रिकामी आम्ही इलव नाही.
साईज बघ, साईज जबरदस्त,
साईज बघा काय असं ती कडक.
कडक साईज एकदम.
चलो वळवता कसली बघा, थ्री सिक्स्टी मारल्यान जाग्यार, थ्री सिक्स्टी.
असं असं डेंग्यावाली
वाह डेंगेवाली बघा कसले आहे, एक डेंगेवाली. वाह
अरे हा
कडक. तर सचिन दादा म्हणत होता की कुर्ले जेव्हा आत ठेवतो ना तेव्हा त्याच्यामध्ये काहीतरी बकेट वगैरे काहीतरी एक वस्तू ठेवायची, म्हणजे नाहीतर ते सगळे एकदम एकत्र आले ना एक तर ते फायटिंग करतात, मारामारी. आणि मग थांबा, क्या बात आहे.
दोन.
बघा याच्यात आपल्याला पगोल्या दोन सापडलेल्या आहेत. भारी, या जबरदस्त. तर ते मारामारी करतात आणि मग ते एकमेकांचे डेंगे तोडतात किंवा आणि मग त्या कुर्ल्याची म्हणतो व्हॅल्यू कमी होता.
हां, डेंग तुटलं काय व्हॅल्यू कमी झाली.
<laughs> डेंगो असं सहज हा, डेंगो तुटलं की व्हॅल्यू कमी.
आता कसं विषय सांगते, आता हे एक डेंग्यावालं घालून ह्याच्यात हे हे असतात, दोन डेंग्यावाले आहेत ना ते एक नंबरात गेली आणि एक डेंग्यावाले ती दोन नंबरात, म्हणजे त्याचं रेट कमी झालं.
हां अच्छा, कमी. आता आमच्या व्यवसायात आंबे कसे असतात की आंबा तोच पण डागी असला की रेट कमी आणि डाग नसला चकचकीत शायनिंग मस्त असला की रेट जास्त.
हां,
प्रत्येकाच्या व्यवसायामधली जी बारीकी आपण म्हणतो ना ते त्यांकाच माहीत बाबा. खडखड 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 करतायत बघा. चल <laughs>
गडगड गडगड करतात ते. त्याला सुट्टी लागली.
सुक्तीला. आणखीन एक प्रश्न तुम्हा सगळ्यांना, आता खेकडा किंवा आता मग आता मी खेकडा म्हणालो, कुर्ली म्हणालो, तर असे खेकड्यांना किंवा कुर्ल्यांना आणखीन किती नावं आहेत ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आपल्याला, कारण मलाच आणखीन दोन नावं माहिती आहेत की काय म्हणतात.
क्रॅब चिंबोरी
ए, बाबा, उत्तर फोडू नको ना रे, कमेंटमध्ये तू कमेंट कर, <laughs> व्हिडिओ बघून कमेंट कर, उत्तर फोडता यो कमेंटमध्ये सांगा. बाकी आता आणखीन पगोले हो बघा, आणखीन एक, क्या बात आहे. खा आज खाली नाही जाएंगे हम, आज आम्ही रिकामी जाणारच नाही, आज आम्ही ठरवलेलं आहे.
केलं जायचं नाही.
हां बोल.
कुर्ले आता आपल्या का गावतात माहीत? मी मगाशी म्हटलंय ना की भरती इली, पाणी भरला, तशीच आता सुकती लागली, नुकती चालू झाली.
बरोबर बरोबर,
मग आता ते कुर्ले वरती गेलेत ना ते उतरा खाली येतात आणि मग त्यांका ते वासाबरोबर ते थांबतात, असा विषय आहे.
हां
नाही
बरोबर. काय भारी वाटतं यार. तुम्हाला कॅमेऱ्यातनं काय दिसतंय ते मला अजून माहीत नाही, पण मला जे प्रत्यक्षात बघतोय ना मी, मस्तच. याच्यात दोन आलेले आहेत, एकाने उडी मारलेली पण पकडला सचिन दादान.
दोन
What a catch.
चोवीस कुर्ले गावले.
चोवीस, ट्वेंटी फोर, चोवीस कुर्ले, दोन डझन, दोन डझन कुर्ले गावलेले आहेत सध्या. आणि बाकी पण होते एक दोन जे खूप लहान होते तर सचिन दादांनी सोडून दिले ते. ओके, तर याच प्रकारे आपण टाकलेले जवळपास पस्तीस होते ना रे, पस्तीस पगोले आता आपण उचललेले आहेत आणि आता आपण ते तीस एक कुर्ले गावलेत आपल्याला.
हो, तर हातायचे तीशे कुर्ले गावले आपले.
पस्तीस पगोल्यांमध्ये तीस एक कुर्ले चांगली मोठी साईज, बाकी आपल्याला पस्तीस एक मिळालेले पण आपण लहान होते ते सोडून दिले.
तर इथे आपण थांबायचा एक पंधरा मिनटं, अशी एक ट्रिप जायची आणि येताना घेऊनच यायचे पगोले.
येस, Okay Done.
Last trip. Okay,
हो असं ना,
बसा गाव
मस्त असे कुर्ले आपल्याला भेटलेले आहेत.
आणतात कसे ते दाखवूया.
तर कुर्ले बांधतात कसे ना ते दाखवणार आहे.
तर बघा, एक त्यांनी परफेक्ट आता तो कुर्ला धरलाय. ग्रीप बघा तेवढी कसली आहे ती. गिफ्ट पॅकिंग करतो तसं पॅकिंग करतो मला ते का तू <laughs>
तसंच करू त्याला, देताना गिफ्टच द्यायचं सगळ्यांना.
देतो ना. होय होय, सचिन दादा म्हणते देताना आपण ते गिफ्ट सारख्याच देतो ना. जबरदस्त. वा, गिफ्ट नंबर एक पॅक झालेला आहे. बघा काय जबरदस्त पॅक केला दाखव. कुर्ली, हॅलो, जबरदस्त असा हा बांधलेला आहे सचिन दादांनी म्हणजे. आणि म्हणजे मी त्याला सांगितलं की मस्त गिफ्ट रॅपिंग केल्यासारखं हे करतोय, तो बोलतो अरे तसंच द्यायचं, कोणाला देताना असं वाटलं पाहिजे की मस्त काहीतरी प्रोफेशनली दिलं आहे.
असं देताना चांगलं वाटतं ना. आपल्या सगळ्यांनाच मोडायला पटकन जमत नाही ना ते.
हां, तो सगळ्यात मोठा विषय आहे. ती कुर्ली दिला ना ती आम्ही घरातले सगळे अवजारं घेऊन बसतो, मी आणि डॅडी. मम्मीला येते, मी आणि डॅडी आम्ही आणले कुर्ली की सगळा फक्त तलवार भाले एवढे राहतात, बाकी सगळं आम्ही घरातले स्क्रूड्रायव्हर, चाकू, नेल कटर सगळ्या घेऊन बसतो. जबरदस्त. सचिन दादा आता एक एक करून जेवढे कुर्ले आहेत ना सगळे बांधून घेणार.
सगळे बांधून घ्यायचे, म्हणजे आपले हे मोठी साईज आहे ना तेवढेच बांधून घ्यायचे.
हां बरोबर. येस, तर दुसऱ्या राऊंडला आता आम्ही आलो आहे ना, तर प्रत्येकामध्ये साधारण एक बारा पंधरा पाग उचलले, त्याच्यामधनं सात आठमध्ये तरी मस्त मोठी साईज आपल्याला मिळाली आहे. आणि आता आपण बघूया पुढचे जे आपले आहेत थोडे पाग जे आहेत, दहा बारा आणखीन आहेत ना पाग, पागं नाही रे आपल्या पागोले, काय म्हणतोय मी, पगोली.
अजून आपल्याला दहा बारा उचलायचे
तर त्याच्यामध्ये बघूया आपल्याला काय मिळतंय. बघा आता आपण उचलतोय मगाशी, आय बघा मस्त दोन मिळाले ह्याच्यात. असं माका वाटतं असा पाणी हल्ला. <laughs>
असं.
येस, सुपर सुपर से ऊपर.
खरे हेच कुर्ले खाण्याक मजा माहित हा,
होय, चवच वेगळी असता ना रे.
मोठ्या कुर्ल्यापेक्षा.
होय,
म्हणजे ह्याच्यातली जी मोठी कुर्ली आहे ना त्यापेक्षा बारके कुर्ले खाण्यात जी मजा ती मोठ्या कुर्ल्यात नाही.
हां,
मोठी कुर्ली ना फोकी गावली ना तर तिचा रसो नाही चांगला.
रसून चांगला वाटता,
बारक्या कुर्ल्याचा रसो
बरं वाटतं खाऊक, चव येता मस्त.
मगाशी पडलेली
हे बघ, आ आता सेम डिझाईनचे पगोले बाकी कुणी वापरतात की प्रत्येक आपल्या आपल्या प्रमाणे डिझाईन बदलता?
ना. काय काय जण बदलतं, काय काय जणांचे खूप खोल असतात, काय काय जणांचे एकदम हे फ्लॅट असतात.
अच्छा, फ्लॅट असतात.
आता आपण त्या साईडला गेलो ना अलिबाग साईडला आणि त्या साईडला, तर त्यांचे एकदम फ्लॅट असतात रत्नागिरी साईडला.
अच्छा,
ओ हो पगोली तुटली तरी पण बघ दोन कुर्ले मोठे गावले याच्याकडे, कसले साईजच बघ.
वा, अरे हा, जबरदस्त साईज आहे, एवढे मोठे पोय पगोली तुटली बट
मगाशी मोठे गावले ते. ते बघूया, हे टाकून जाऊची आपल्या, ठेवची घे नेवची नाही घरात.
नेवची नाही. आईला जबरदस्त तीन पीस
तीन आहे हे बघ, कसले आहेत बघ पीस तीन पण
अडकलंय मी कडक. अरे मस्त आहे रे, तीनवले मोठे गावलेत.
मोठे आहेत ना, खतरनाक पीस गावले तीन पण.
क्या बात आहे, तीन पीस. आता काय झालं माहिती आहे, एवढे कुर्ले मिळालेत ना की एकूण किती मिळाले त्याचा काउंटच चुकलाय आता आमचा. <laughs> आता माहीत नाही, आता विचारलात की बाबा किती मिळाले, आता सध्या तरी नाही सांगू शकत. आता इकडे ना माझ्याबरोबर खतरो के खिलाडी झालाय, खतरो के खिलाडी
हलवते का येतली पाठी
येतात. ती बघ, ती बघ, एक कुर्ली ना बाहेर आली आहे आणि ते आता आमच्याबरोबर फिरते आहे मस्तपैकी, जबरदस्त. खतरो के खिलाडी. नाव सांग आणि चॅनल नाव.
निलेश मुळे,
निलेश मुळी. चॅनलचं नाव काय?
निलेश मुळे ब्लॉग्स.
निलेश मुळी व्लॉग्स. तर आता आपल्याला इकडे सचिन दादाचे मित्र भेटलेले आहेत, भाऊच आहे हडी गावातले आणि तेही एकदम पट्टीचे फिशरमॅन आहेत.
आपले मित्र नाही भाऊ, मोठा भाऊ. हां हां फिशरमॅन आहेत. कोणाला जर फिशिंग वगैरे करायची असेल तर निलेश फिरवतो इकडे.
ओके, निलेशचा मोबाईल नंबर आहे तो स्क्रीनच्या खाली मी देईन तुम्हाला, तुम्ही त्याच्याशी संपर्क साधू शकता.
हां नक्की नक्की देऊया.
आणि टुरिस्ट सीझनमध्ये कधी इथे आलात तर कांदळवन सफारी वगैरे करतो ना निलेश?
तर हो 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 आता जस्ट आपण त्याचे नवीन नवीन चालू करतोय हे.
कांदळवन सफारी परफेक्ट. तर या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही निलेशशी संपर्क साधू शकता.
नक्की नक्कीच. वा
येस, तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत सचिन दादाच्या घराकडे आणि खूप असे कुर्ले आपल्याला मिळालेले आहेत. मी मगाशी तुम्हाला सांगितलं की किती मिळाले सांगू शकत नाही. हे बघा, ही छोटी साईज, ही मोठी आणि मीडियम साईज, मोठीच आहे ॲक्च्युली, मीडियम नाही होय.
आपली छोटी साईज, ही मोठी साईज आणि आपण बांधलेले
आणि हे आपण बांधलेले कुर्ले हे ह्याच्यात आहेत बघा, जबरदस्त. आता ह्याला ना आपण सांगू शकत नाही किती मिळाले आहेत, पण एक खूप जास्त मिळाले आहेत, आपण मोजू शकत नाही.
मोजू शकत नाही आपण,
दोन वाजता आपण होडीत बसलो, हां दोन वाजता बोललो आपण सचिन दादा होडीत बसलो आणि सात वाजलेत आता, सात वाजता आपण आलो.
कारण ते आता बांधलेले नाही त्यामुळे मोजू शकत नाही आपण. बरोबर. मी सांगितलं ना साडेसहा सात वाजणार घरी पोहोचत.
येस, सचिन दादांच्या आई आणि वहिनी दोघे आता इथे आहेत. तर आता कुर्ले आपल्याला भेटलेले आहेत आणि अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडणार असणार.
किती आणला?
ह्याच्यामधला ॲडव्हेंचर जो आहे ना तो मला तर फार जास्त आवडला, जी मज्जा आली ती खरंच सचिन दादाचे खूप खूप आभार की त्यांनी आपल्याला सांगितलं की मी जाणार आहे तर तू येतोस का, मला ठीक आहे. ॲक्च्युली तो स्पेशली आपल्यासाठी आज स्पेशली आपल्यासाठी आज वेळ काढून नदीत उतरला आणि खूप मजा आली, जबरदस्त.
वेळ काढला.
तर मित्रांनो, अशाच प्रकारे खूप सारे कुर्ले आता आपण पकडले आणि अपेक्षा आहे या व्हिडिओमधला जो एक्सपिरियन्स होता, अनुभव होता आणि जी मज्जा होती ही नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्कीच प्रेस करा. आणि जर चॅनलवर नवीन आहात तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या गावातल्या व गावातल्या जवळपासच्या जितक्याही गाव गझल्या आहेत आणि गमती जमती आहेत हे नेहमीच आपण आपल्या चॅनलवर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज उनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं. पुन्हा भेटूया.